अकोला अकोट मार्गावर वारुळा फाट्याजवळ पहाटेच्या वेळी दोन ट्रकांचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात दोन व्यक्ती गंभीर जखमी झाले आहेत आणि दोन ट्रकांना मोठे नुकसान झाले आहे. घटना घडल्यानंतर नागरिकांनी तातडीने मदतीचा हात पुढे केला आणि जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहेत. अधिक तपास सुरू आहे. चला पाहूया सविस्तर रिपोर्ट.
या अपघातात दुसऱ्या ट्रकचा चालक आणि सहकारी गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताच्या स्थळी मोठ्या प्रमाणात ट्रकचे तुकडे आणि तेल पसरले होते. घटना घडल्यानंतर तातडीने स्थानिक नागरिकांनी मदत केली आणि जखमींना रुग्णालयात पोहोचविले. वाहतूक काही वेळासाठी ठप्प झाली होती, मात्र पोलिसांनी त्वरित घटनास्थळी पोहोचून वाहतूक सुरळीत केली. दोन्ही ट्रकांना मोठे नुकसान झाले असून अपघाताचे कारण अद्याप स्पष्ट नाही. अधिक तपास सुरू आहे.
अकोला अकोट मार्गावर आज सकाळी घडलेला भीषण अपघात एक गंभीर बाब ठरली आहे. दोन ट्रकांचा अपघात आणि त्यात दोन गंभीर जखमींना रुग्णालयात हलविण्याची घडी घालायली ही घटना प्रशासनासाठी देखील एक मोठा इशारा आहे. वास्तविक अपघाताचे कारण काय होते, दुर्घटना टाळण्यासाठी प्रशासनाची काय भूमिका असावी हे अनेकांना भेडसावत आहेत. अधिक माहितीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.